नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
सिंबायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीमध्ये शैक्षणिक वर्ष २०२५-२६ करिता इंडक्शन प्रोग्रामचे आयोजन करण्यात आले. यावेळी पालक व विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळाला. कुलपती डॉ. स्वाती मुजुमदार यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी प्रादेशिक तंत्रज्ञान नोड मुख्यालय दक्षिण कमांड संचालक ब्रिगेडियर वीरेश, ग्लोबल हेड आणि व्हाईस प्रेसिडेंट, टाटा टेक्नॉलॉजीज सुशील कुमार, माजी विद्यार्थी अथर्व राजे, माजी विद्यार्थी सोहम चव्हाण उपस्थित होते.
नमस्कार, मी doctor Swati Mujumdar, pro chancellor, सिंबायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल university, Kiwale, Pune. मला सांगायला सर्वांना अतिशय आनंद होतो की आज या युनिव्हर्सिटीमध्ये जवळजवळ 1500 विद्यार्थ्यांनी, विद्यार्थी विद्यार्थिनींनी ॲडमिशन विविध कोर्सेसकरता घेतलेली आहे आणि आज त्यांचा इंडक्शन प्रोग्रॅम, म्हणजे पहिल्या दिवशीचं ज्याला ओरिएंटेशन असंही म्हटलं जातं, असा कार्यक्रम आज इथे संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये श्रीयुत सुशील हे व्हाईस प्रेसिडेंट ग्लोबल, टाटा टेक्नॉलॉजीज या जागतिक दर्जाच्या कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट प्रमुख पाहुणे म्हणून होते. त्याचबरोबर ब्रिगेडियर विरेश हे डायरेक्टर RTN, southern command हेडक्वार्टर्सचे guest of honour होते. आणि आज विशेष आनंद सांगायला असा होतो की आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही मुद्दाम या विद्यापीठाच्या दोन ॲलमनायना बोलवलं होतं. हे दोघंही विद्यार्थी आमच्या युनिव्हर्सिटीतनं 3-4 वर्षापूर्वी पासआउट झाले आणि त्यांच्या भाषणातून अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने आम्ही या दोन ॲलमनायला इथे बोलवलं होतं. एक ॲलमनायची स्वतःची इलेक्ट्रिक व्हेकलच्या रिलेटेड कंपनी आहे, तर दुसरा एका मोठ्या मॅनेजेरियल पदावर ब्लू डार्ट DHL या कंपनीमध्ये जॉब करत आहे. आज हा कार्यक्रम खूप सुरळीत पार पडला. विद्यार्थी व तसेच त्यांचे पालक देखील मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित होते. जवळजवळ टोटली 2200 लोक आज या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आणि आज दिवसभर या विद्यार्थ्यांना कौशल्य विकासाचं महत्त्व, तसंच ही स्किल युनिव्हर्सिटी कशी वेगळी आहे आणि इथे जे शिक्षण व प्रशिक्षण दिलं जातं त्याच्यातनं विद्यार्थ्यांना पुढे जाऊन ग्रॅज्युएशन नंतर कशा चांगल्या नोकऱ्या मिळतील, त्याच्यासाठी करिअर गायडन्स कसा दिला जाईल, प्रॅक्टिकल ट्रेनिंग कसे दिले जाईल, तसेच आम्ही इथे जे state of the art laboratories आणि सेंटर्स ऑफ एक्सलन्स तयार केलेले आहेत तिथे कशा प्रकारचं प्रशिक्षण त्यांना दिलं जाईल ह्याची टूर देखील विद्यार्थ्यांकरता आम्ही अरेंज केलेली आहे. पालकांसाठी खास करून आम्ही एक वेगळी मीटिंग घेत आहोत, कारण मला असं वाटतं की पालकांना माहिती असण्याची गरज आहे की आपल्या आपला जो मुलगा किंवा मुलगी असेल, ज्या विद्यापीठात शिकत आहे त्या विद्यापीठाचं वेगळेपण काय आहे आणि स्किल युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल ट्रेनिंग जे दिलं जातं त्याची माहिती देखील पालकांना असावी असं मला वाटतं. त्याचबरोबर ज्या इंडस्ट्रीजशी आमचा टायअप आहे त्याच्यातली अनेक इंडस्ट्री चॅम्पियन्स आज या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांना देखील पालकांना चान्स मिळणार आहे भेटायला व जॉब्सबद्दलची माहिती करून घ्यायला. तर पालकांच्या बरोबर आम्ही एक सेपरेट मीटिंग घेतलेली आहे. तसंच विद्यार्थ्यांना पूर्णपणे दिवसभर ओरिएंटेशन ह्या स्किल मॉडेलबद्दल दिलं जाईल. मला खात्री आहे की ह्या ओरिएंटेशन किंवा इंडक्शन प्रोग्रॅमनंतर पालक तसेच विद्यार्थी मोटिवेशननी या युनिव्हर्सिटीमध्ये कष्ट करतील, अटेंडन्स देतील, कारण शेवटी अटेंड जर केलं नाही तर यश मिळणं अवघड आहे. त्यामुळे हार्डवर्क, कष्ट आणि सिन्सिअरिटीनी जर विद्यार्थ्यांनी अभ्यास केला तर नक्कीच त्यांना यशाची गुरुकिल्ली त्यांच्या हातात असणार आहे. असं आम्ही हा आज वेगळा एक इंडक्शन प्रोग्राम केला होता. आज मीडिया देखील मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित होते, त्यांचे देखील मी आभार मानते मनापासून. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अथर्व राहुल राजे. मी सिंबायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीचा विद्यार्थी आहे. मी 2021चा पासआउट आहे आणि ह्या सिम्बॉसिसमध्ये मी BTech automobile engineering ह्या कोर्स फील्डमध्ये मी माझी डिग्री ही जी आहे BTechची घेतली आहे. आता <clears throat> माझी स्वतःची जर जर्नी रिगार्डिंग म्हणू शकतो आपण की मी कसं माझी कंपनीपर्यंत म्हणजे फॉर्म केली किंवा मी का मला असं मोटिवेशन मिळालं की मी कंपनी फॉर्म केली पाहिजे किंवा काय, तर मी कॉलेजला असताना एक प्रोजेक्ट केला होता ज्याचं इलेक्ट्रिक हायब्रिड पेट्रोल बाईक मी बनवली होती 2019ला. आणि त्याच्यामध्ये EV डोमेनमध्ये असल्यामुळे मला EVचा खूप रस आला की EVमध्ये आपण पुढं काहीतरी चांगलं करू शकतो. आणि हे करताना एक स्वतःचा इनर कॉन्फिडन्स पण वाढला की अच्छा, EVमध्ये आपण करू शकतो तर आपण EV charging stations पुढे जाऊन आपण मॅन्युफॅक्चर करू शकतो और व्हाईट लेबल करू शकतो जे काय. मग EVचा प्रोफाईल असल्यामुळे बऱ्याचशा मोठ्या कंपन्यांनी माझ्याशी हात मिळवला की नाही, तुमचं प्रोफाईल डोमेन आणि पुण्याचा बेस, मी पुण्याचा असल्यामुळे पुणे बेस बेसिकली माझं सेटअप असल्यामुळे कंपनीचा, मी कंपनी फॉर्म केली ॲर्गिओ प्रायव्हेट लिमिटेड, ARGIO, ज्याचं नाव आहे अथर्व राजे group of industries and organisation. तर याच्यामध्ये मी IT पासून सुरुवात केली. मला ITतला कोडिंगचा सी येत नाही, पण मी त्याच्यामधली पण कामं घेतली आणि EV stations मग रस होता म्हणून EV स्टेशन्समध्ये पण मी मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट केलं. आज माझं रिसेंट सक्सेस स्टोरीमध्ये लास्ट मंथमध्ये मला एका मोठ्या दिग्गज बिल्डरनी मला ऑर्डर दिली आणि ज्याचं सेल व्हॅल्यू अराउंड 18 लॅक्स होती. माझा मागच्या वर्षीचा जो पूर्ण वर्षाचा टर्नओव्हर होता तो होता 8-9 लाख आणि ह्या वर्षाचा माझा मागच्या महिन्यातच 18 लाख आहे. ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे, कारण काय मी जी सुरुवात केली आहे आणि तिथून मी जे इथवर आलेलो आहे ते झिरो कॅपिटल इन्व्हेस्टमेंटने आलेलो आहे. मी कुठलाही एक त्याच्यामध्ये सिंगल पेनी टाकला नाहीये की मी 15 लाख टाकेल, 20 लाख टाकेल आणि त्यातनं सुरुवात करेल बिझनेस. तसं कुठलंच न केल्यामुळे जो येतो तो सगळा प्रॉफिट आहे. सो सेल the product आणि डायरेक्टली आपण मार्केटमध्ये उतरून. पण आता हे होऊ शकलं कसं? कारण काय इन्फ्रास्ट्रक्चर बेसिकली माझ्याकडे नव्हतं. माझ्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर करायला एवढी इन्व्हेस्टमेंट अमाऊंट नव्हती. माझ्या आईवडिलांनी मला खूप सपोर्ट केला या गोष्टी बाबतीत, मेंटली थोडा म्हणजे थोडं पैशा बाबतीत पण, की बाबा हा ठीक आहे, पेट्रोलला किंवा बाकीच्या एक्सपेन्सला तुला लागतात पैसे, त्यांनी खूप सपोर्ट दिला मला त्या गोष्टींसाठी. आणि ते करता करता मला बेसिकली मार्केट कसं कॅप्चर करायचं ह्याचं नॉलेज मिळाल्यामुळे आज मी महाराष्ट्रामध्ये माझं मार्केट आता पूर्ण वाढवतोय EV charging स्टेशनचं. तर ह्याच पद्धतीने पुढं ॲर्गिओ प्रायव्हेट लिमिटेडला ग्रो करत राहील आणि जी झिरो इन्व्हेस्टमेंटपासून जी सुरुवात आहे ती काही कोटीमध्ये माझं टार्गेट आहे, त्या टार्गेट अचीव्ह करेल आणि पुढच्या येत्या 5 वर्षामध्ये 5000 चार्जिंग स्टेशन बसवण्याचं जे स्वप्न आहे त्याच्यासाठी नक्कीच धावेल. Thank you.
सिम्बायोसिसने तुला काय दिलं?
सिम्बॉसिसने मला जे दिलं ते आहे कौशल्य, की हे कौशल्यापर्यंत पोहोचू मी शकलो फक्त सिम्बॉसिसमुळे. त्याचं रिझन आहे की स्किल हे मेजर फोकस असतो कुठल्याही कॉलेजचा, किंवा सॉरी, प्लेसमेंट हा मेजर फोकस असतो कॉलेजचा, पण ह्या कॉलेजचा मेजर फोकस आहे पहिला म्हणजे स्किल, कौशल्य. स्किल असल्यामुळे माणूस काही करू शकतो हे मोठं उदाहरण मी आहे. कारण काय स्किल जर नसेल तर कुठलाही माणूस प्रगती करू शकत नाही. तर जे सिम्बॉसिसने मला दिलं ते म्हणजे स्किल कसं ॲक्वायर करायचं ह्याचं नॉलेज. त्यामुळे मी आज प्रत्येक माझ्या गोष्टींमध्ये पहिल्यांदा नॉलेज आणि त्याचा मास्टर कसं व्हायचं ह्याचा विचार असतो आणि नंतर त्याचा वाढवायचा कसं आहे मला माहिती आहे. त्यामुळे स्किल असेल तर माणूस प्रगती करू शकतो हे मी उदाहरण देऊ शकतो तुम्हाला माझ्या.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.